तुमच्यासाठी मी आज नवीन नाश्ता घेऊन आलेली आहे, तेही मैदा किंवा रवा न वापरता टेस्टी असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. कपाऐवजी तुम्ही कुठलीही वाटी मेजरमेंटसाठी वापरू शकता. थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, साधारण 1 कप इतकं पाणी घातलेलं आहे. 3 ते 4 चमचे आंबट दही घेतलेलं आहे. दही नसेल आणि ताक असेल तर तुम्ही ताकसुद्धा वापरू शकता, पण मग जर ताक वापरणार असाल तर त्यामध्ये पाणी अजिबात वापरू नका. पूर्ण आपल्याला बॅटर हे ताकामध्ये तयार करून घ्यायचं आहे. बघा आता थोडं पाणी अजून घालून घेतलेलं आहे, कारण बॅटर घट्ट आहे. आता आपण छान बॅटर असं तयार करून घेतलेलं आहे. हे बॅटर आपल्याला 10 ते 15 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता बॅटर मी झाकून ठेवत आहे आणि तोपर्यंत आपण जे स्टफिंग लागणार आहे त्याची तयारी करून घेऊ. आता इथे मी गाजर घेतलेलं आहे. गाजरची साल काढून घेऊन आणि मग त्याला किसून घेणार आहेत. काकडी होती माझ्याकडे, खिरा, ते पण किसून घेणार आहे. आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्येच आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. शिमला मिरची असेल तर शिमला मिरचीसुद्धा बारीक कट करून घ्यायची आहे. इथे गाजर किसून झालेलं आहे, खिरा पण किसून घेतलेला आहे. नंतर मी पत्ताकोबी घेणार आहे. पत्ताकोबीसुद्धा मी अशीच किसून घेणार आहे. आपल्याला हव्या त्या भाज्या आपण यामध्ये घालू शकतो. बघा आता <clears throat> माझ्याकडे शिमला मिरची नाही आहे, पण मग माझ्याकडे जी अशी जाड मिरची होती त्या जाड मिरचीला मी बारीक अशी कट करून घेणार आहे. लहान मुलं असतील तर त्यामधल्या बिया काढून घ्या, म्हणजे जेणेकरून तिखट लागणार नाही. आणि तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये बारीक तिखट मिरचीसुद्धा कट करून घालू शकता. नंतर मी एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि कांदासुद्धा बारीक असा कट करून घेतलेला आहे. एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये मी आता जे आपण भाज्या किसून घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा आता कांदा, मिरची, गाजर, पत्ताकोबी आणि आपली जी खिरा होती ते आपण सर्व यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं एकजीव आपल्याला जिन्नस असे करून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक कमेंट करायला पण विसरू नका. मिक्सरचा जार घेतला आहे आणि आपण जो रवा भिजत घातलेला होता तो पूर्ण रवा मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. बाऊलला जे चिकटलेला रवा होता त्यात पण थोडं 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि परत त्याला मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिट आपण मिक्सरला लावून फिरवून घेणार आहोत आणि छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत.
स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. चवीनुसार अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. आणि बॅटरमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनो न वापरता नाश्ता बनवायचा आहे. गॅसवर मी आता डोसा तवा ठेवून घेतलेला आहे आणि आता तवा छान तापला आहे बघा, पाण्याचे शिंतोडे मारून बघितले आहे. आता खाली तेल न लावताच बघा मी बॅटर असं तव्यावर पसरून घेतलं आहे. जसं आपण डोसा करतो तसंच आपल्याला करून घ्यायचे आहे. आपल्याला याला फार वेळ असं भाजायचं नाही आहे, पटापट उलथवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी आता सर्व शीट्स तयार करून घेणार आहे. बघा किती पटापट होत आहे ना, आणि अगदी इझी निघत आहेत. जर समजा तुमच्या तव्याला चिकटत असेल तर तुम्ही थोडं तेल लावू शकता. बघा पटापट आपल्याला असे शीट्स तयार करून घ्यायचे आहेत. आता मी सर्व शीट्स तयार करून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. आता जे आपलं मिश्रण होतं स्टफिंगसाठी तयार केलेलं त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, अर्धा चमचा चाट मसाला घालून घेतला आहे आणि त्यामध्ये चीज कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही किसून घ्या. चीज लहान मुलांना खूप आवडतं. बघा आता चीज पण माझं किसून झालेलं आहे. परत मी सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे. तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं लाल तिखटसुद्धा घालू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. आता बघा मी एक शीट घेतलेली आहे. अशा शीट्स आपल्या तयार आहेत, त्यातली एक शीट घेतलेली आहे आणि त्यावर मी आता स्टफिंग टाकून घेणार आहे. स्टफिंग थोडं आपल्याला बऱ्यापैकीच टाकायचं आहे. बघा आता इथे 2 ते 3 चमचे इतकं स्टफिंग मी टाकून घेतलेलं आहे आणि त्याला असं एका ठिकाणी जमा करून घ्यायचं आहे आणि अशी आपल्याला फोल्डिंग घालून घ्यायची आहे. फोल्डिंग आपल्याला अशी फक्त ठेवायची आहे आणि वरून प्रेस करायचं आहे, म्हणजे ते आपोआप चिकटून जातं. आपल्याला इथे चिटकायला काहीच वापरायची गरज नाही. आता अशा प्रकारे मी पॉकेट्स तयार करून घेणार आहे. रेसिपी इतकी सोपी आहे, सहज कोणालाही करता येईल. आणि तुम्हाला जर अशा कच्च्या भाज्या आवडत नसतील तर तुम्ही त्या भाज्या अगदी 1 ते 2 मिनिटापर्यंत परतूनसुद्धा घेऊ शकता. आता सर्व पॉकेट्स माझे तयार झालेले आहेत. गॅसवर मी ग्रिल पॅन ठेवलेला आहे आणि त्यावर थोडं बटर टाकून घेतलेलं आहे. बटर आपण सर्व ग्रिल पॅनवरती पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावर एक एक पॉकेट आपण ठेवून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आता मी एक एक पॉकेट ठेवून घेत आहे. एका वेळेस आपले 4 पॉकेट आरामशीर बसतात. आता लो फ्लेमवर आपल्याला याला 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला आपण पलटी करून घेणार आहोत.
आपण जे पॉकेट तयार केलेले आहे त्याचे शीट्स हे आपण तव्यावरती निम्म्यापेक्षा जास्त तयारच असतात, त्यामुळे त्या ग्रिल पॅनवर अगदी पटापट होतात. जास्त वेळ जर आपण राहू दिले तर आपले ते करपण्याची शक्यता असते, म्हणून एक 2 ते 3 मिनटानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि नंतर सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तोपर्यंत मी दुसरी बॅच ठेवून घेते आहे. बघा किती सुंदर असे आपले हे नाश्ता तयार झालेला आहे. बघूनच असं आपल्याला तोंडाला पाणी सुटत आहे आणि करायला पण खूप सोपी आहे. मी तुम्हाला एक पॉकेट कापून दाखवते. बघा किती छान अशा आपल्या भाज्या भरगच्च भरलेल्या आहेत. बघा लहान मुलं तर अगदी आवडीने खातील. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.